कापसासाठी दहा हजार पाचशे एकोणऐंशी तर सोयाबीनसाठी सात हजार सत्याहत्तर रुपयांची शिफारस. महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाकडून बैठकीत वाढीचा प्रस्ताव. दोन हजार पंचवीस सव्वीस करिता महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाच्या स्तरावर दिल्लीत झालेल्या बैठकीत हा दर रेटण्यात आला. चार राज्यांच्या कृषी मूल्य आयोगाच्या शिफारशी संदर्भात दिल्लीत बैठक पार पडली. कृषी मूल्य आयोगाकडून दिलेल्या वाढीवर केंद्र सरकार काय निर्णय घेते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. उर्वरित झोनच्या बैठका पार पडल्यानंतर हमीभावाची घोषणा करण्यात येणार आहे. कापसाला प्रति क्विंटल दहा हजार पाचशे एकोणऐंशी तर सोयाबीनला सात हजार सत्याहत्तर रुपये भाव मिळणार का याकडे आता शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे.
चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या खरीप हंगामातील पिकांच्या आधारभूत किमतीची शिफारस करण्यासाठी केंद्रीय कृषी मूल्य आयोगाच्या पश्चिम विभागाच्या प्रतिनिधींची बैठक दिल्ली येथे पार पडली. या बैठकीमध्ये येणाऱ्या हंगामासाठी सोयाबीन, तूर, कापूस आणि इतर पिकांसाठी च्या एम एस पीकरिता आधारभूत किमतीकरिता काही शिफारसी करण्यात आल्या आहे. काप कापसासाठी दहा हजार पाचशे एकोणऐंशी रुपये तर सोयाबीनसाठी सात हजार सत्याहत्तर रुपयाची शिफारस करण्यात आली आहे. तुरीसाठी आठ हजार तीनशे पंधरा रुपयाची शिफारस करण्यात आली आहे. गेल्या वेळच्या मा मिनिमम सपोर्ट प्राईसपेक्षा कापसाच्या हमी भावात तीन हजार अठ्ठावन्न रुपये तर सोयाबीनमध्ये एकवीसशे पंच्याऐंशी रुपयाच्या वाढीचा प्रस्ताव देण्यात आला आहे. आज जी शेतकऱ्यांची परिस्थिती आहे, त्यांचा जो उत्पादन खर्च वाढला आहे आणि होणारं उत्पादन आणि मिळणारा दर यामुळे कोणताही ताळमेळ बसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना खूप हालाकीच्या परिस्थितीत जीवन जगावं लागते. त्यामुळे बरेच शेतकरी आत्महत्या <clears throat> करण्याच्या मनस्थितीत राहतात. सदर विषयावर आम्ही सखोल माहिती केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचे सचिव श्री विजय पॉल सिंग विजय पॉल शर्मा यांना दिली आणि त्यांना आम्ही सुचवलेल्या किमती ह्या केंद्राकडून मान्य करून शेतकऱ्यांना योग्य न्याय द्यावा अशी आमची अपेक्षा आहे.